अगदी काही दिवसांपूर्वीच अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं चिंतन शिबिर पार पडलं. त्यात नेते मंत्री उशिरा आल्यामुळे अजित पवार नाराज झालेले आणि त्यांनी सर्वच पदाधिकाऱ्यांना जर पक्षाचे आदेश पाळले नाहीत तर खुर्ची सोडावी लागेल अशी सक्त ताकीद दिली होती. दरम्यान चिंतन शिबिर पार पडल्यानंतर लगेचच नागपूर ग्रामीणचे ज्येष्ठ नेते आणि जिल्हाध्यक्ष Baba Gujar यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. होय, Baba Gujar आठ वर्षांपासून नागपूरचे जिल्हाध्यक्ष होते. नव्या लोकांना संधी मिळावी तसेच तब्येतीचं कारण सांगून Baba Gujar राजीनामा देत असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. मात्र यावर कोणाचाच विश्वास नसल्याने वेगवेगळे राजकीय तर्कवितर्क लावले जात आहेत. त्यामुळे हा राजीनामा आहे की नाराजीनामा अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. त्यामुळे त्यांनी राजीनामा नेमका का दिला याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला माहीत असावं म्हणून सांगते, अगदीच महिनाभरापूर्वी प्रशांत पवार यांच्याकडून नागपूर शहर अध्यक्ष पद काढून घेण्यात आलं होतं. त्यांची नियुक्ती प्रदेश कार्यकारिणीत करण्यात आली होती आणि Baba Gujar आणि प्रशांत पवार हे अजित पवार चाळीस आमदार घेऊन महायुतीत सहभागी झाले तेव्हापासून त्यांच्या सोबत होते. एवढाच नाही तर Baba Gujar त्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस एकसंध असतानाही जिल्हाध्यक्ष होते. पुढे सहा वर्षांनंतर ते अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष झाले. दरम्यान अजित पवारांसोबत राहायचं की पवार साहेबांसोबत असा पेच नागपूर जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये असताना Baba Gujar यांची माजी गृहराज्यमंत्री anil deshmukh यांच्या सांगण्यावरून पक्षातून हकालपट्टी करण्यात आली होती. त्यावेळी Baba Gujar यांनी आपला निर्णय जाहीर केला नव्हता. ते मुंबईला अजित पवार यांना भेटायला गेले आणि तिथूनच नागपूर ग्रामीणचं ते जिल्हाध्यक्षपद घेऊन आले होते आणि तेव्हापासूनच ते अध्यक्षपदी आहेत. दरम्यान त्यांनी आता राजीनामा दिल्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. Baba Gujar यांनी आपला राजीनामा प्रदेशाध्यक्ष यांच्याकडे पाठवलाय, तो अद्याप मंजूर झालेला नाहीये. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिलेला हा राजीनामा पक्ष स्वीकारतो की काही दिवस त्यांना थांबण्याचा सल्ला दिला जातो याकडेच आता सर्वांचंच लक्ष लागलंय. मुळात त्यांनी राजीनामा का दिला याबद्दल त्यांना विचारणा केली असता ते म्हणाले की त्यांनी कोणाच्याही दबावात राजीनामा दिलेला नाहीये, आपली कोणाविषयी तक्रार नाहीये. आठ वर्षांपासून एकाच पदावर असल्याने दुसऱ्याला संधी मिळावी यासाठी आपण राजीनामा देत असल्याचं त्यांनी म्हटलंय. मी फक्त अध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय, पक्षाचा नाही, त्यामुळे आपण पक्षाचं काम करत राहणार आहोत, माझी कोणावरच नाराजी नाहीये असंही Baba Gujar यांनी स्पष्ट केलंय. मात्र राजकीय विश्लेषकांना यावर काही विश्वास बसलेला नाहीये. राजकीय विश्लेषकांच्या मते नागपूरमध्ये झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिंतन शिबिरात अजित पवार यांनी पक्षांतर्गत बदलाचे संकेत दिले होते.
ज्यांना वेळ देता येत नाही त्यांनी बाजूला व्हावं अशी सूचना त्यावेळी केली गेली होती. एवढाच नाही तर अजित पवारांनी जिल्हाध्यक्ष तसेच पदाधिकाऱ्यांना टाळणाऱ्या पालकमंत्री आणि मंत्र्यांवरही नाराजी व्यक्त केली होती आणि हीच नाराजी Baba Gujar यांनी यापूर्वी सुद्धा व्यक्त केली होती. ती म्हणजे चिंतन शिबिर आटोपल्यानंतर अनेक मंत्री नागपूरमध्ये मुक्कामाला होते. दुसऱ्या दिवशी त्यांनी आपल्या खात्यांतर्गत येणाऱ्या विविध संघटनांच्या बैठका घेतल्या. त्याची माहिती नागपूरमधील पदाधिकाऱ्यांना देण्यात आली नव्हती. शेवटी काय, Baba Gujar यांच्या राजीनाम्यामुळे पक्षातील असंतोष आता उफाळून आल्याचं चित्र आहे आणि याचाच फटका आता पक्षाला येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकांना बसू शकतो असं म्हटलं जात आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.